श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. आता मी पतंग उडवत होते. काही गावातील लोक पण पाहत होते बायका, तर म्हणल्या ही लहान आहे का पतंग उडवायला? पण लहानपणी भरपूर पतंग उडवला आहे, त्याच्यामुळं आवड आहे. आणि मुलं पतंग उडवायला लागले की मला असं वाटलं मी कधी पतंग उडवीन. मग थोडा वेळ उडवला आणि ब्लाऊज शिवायला आले. एक म्हण आहे की सुताराचं घर पडकं आणि देवलाशाचं पोर रडकं, तसंच आहे. आता मी टेलरीने लोकांचे ब्लाऊज सणाच्या आदल्या दिवशी शिवून दिले, पण माझा शिवायला काही वेळच नाही भेटला. आता आज संक्रांत आहे आणि संक्रांतीच्या दिवशी सगळं काम आवरलं आणि ब्लाऊज शिवायला घेतला. म्हटलं जाण्याआधी जरी झाला तरी चालेल. गिऱ्हाईकांचे ब्लाऊज पहिल्यांदा शिवून द्यावं लागतात, नाही तर मग भरपूर आरड होतो. म्हटलं जाऊ द्या, आपलं लेट का होईना पण सणाला घालायला तरी होईन. संक्रांत ओवासण्याकरता 9 ते 4चा टायमिंग होता आणि काही बायका लवकरच येऊन गेलेल्या होत्या. आम्ही मंदिरात गेलो तर काही बायका आलेल्या होत्या आणि आम्हाला भरपूर बायका पण ओवासायला भेटल्या होत्या.
That is about 418 to 18.
Okay. Okay, different sizes, different problems. Okay.
इकडे या.
पुढे पुढे सरकल आणि एका पुढे सरकल.
अगं बोल, त्याला काय आहे का नाही?
एक एकीचं होतच बस काय कुठं घाई एकटी चालली आहे ती. आता इकडून या उठून.
सीताचा वसा, रामाचा वसा, जलम जलम वसा. सीताचा वसा, रामाचा वसा. अरे हो, तुला नाही, नाही.
सरले चार पानं कातरले, संजय रावांचं नाव घ्यायला सूर्यनारायण उतारले.
हा.
पायरी पायरी मोर, मोरा होती माशी, पायात पैंजण चालू कशी, मिनीनाथ रावांचं नाव घ्यायला लाजू कशी.
पर्वतावर बर्फाच्या राशी, मल्हारींचं नाव घेते तीळ संक्रांतीच्या दिवशी.
जन्माच्या गाठी, गणेशरावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
माझे असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्याकरता माझ्या Journy With Shital Gunjal या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.